नवरात्रीच्या नऊ दिवसात फक्त एवढंच करा, संपूर्ण सेवेचे फळ मिळेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये काय करावे आणि काय करू नये? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीच्या नऊ दिवसात काय करावे आणि काय करू नये? बावीस सप्टेंबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो, या दरम्यान कोणते नियम पाळावे ते आज आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गेची कृपा तुमच्यावर राहते, तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र चित्रा नक्षत्र आणि वैद्यकीय मानले जातात. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस करावी व विधीनुसार हे कलशस्थापना करावी. शारदीय घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी होईल. शुभ मुहूर्त सकाळी सहा ते आठ या दरम्यान आहे. अभिजित मुहूर्त अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत या दरम्यान तुम्ही घटस्थापना करू शकता. याशिवाय दिवसभरात कधीही घटस्थापना करू शकता. दिवसातून दोनदा कलशासमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी, सकाळी व संध्याकाळी. न चुकता आरती करावी व आपल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करत देवीच्या आरती करावी. तसेच घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. माता दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्र जपावे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करावे. यामुळे तुम्हाला पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळेल. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास नक्की करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही रागराग करू नका. कोणालाही कटू शब्दांनी निंदानाद करू नका. यामुळे काय होतं की आपण उपवास तर करत असतो, विधी पूर्ण सर्व ते करत असतो, पण कुठेतरी या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. त्यामुळे या गोष्टी टाळा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते. म्हणूनच आत्म आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मरक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात सगळीकडे शुद्धता वातावरण आणि पवित्रता जास्त वातावरणात असते. कारण आई भगवतीची स्थापना प्रत्यक्षात घरात झालेली असते. कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचे या ग्रंथाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हा ग्रंथ वाचण्याला शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता किंवा ऐकू शकता. असे केले तरीसुद्धा आपल्याला ग्रंथ वाचण्याचे पूर्ण फळ मिळते. कारण याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती तो ग्रंथ लावून तुम्ही त्याच्याबरोबर वाचू शकता. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून करावी. वर्षातून दोन वेळा ही सेवा करण्याचा आपल्याला भाग्य लाभते. एक म्हणजे क्ष क्षेत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने आपल्याला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होत असते. हा पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. स्त्रियांनी या दिवसामध्ये किमान दोन दोनदा का होईना हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्यात. दोन दोन का होईना पण हिरव्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये याची खबरदारी घ्या आणि जर चुकून वादविवाद झाले तरी अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार याचा अर्थ असा मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे त्याची चुकीचे अर्थ काढू नका. आपण चित्रपटांमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेले असते आणि आपली मानसिक भावना तशीच होऊन जाते. त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत असतो. त्यामुळे आपल्याला असे वाटते वात विझली किंवा दिवा विझणे आपल्या निष्काळजीपणामुळे होऊ शकतं. दिवा विझणार नाही याची तर काळजी घ्याच आणि हे काळजी घेणे आपल्या हातातच आहे, पण जरी चुकून विझला तरी शंका आणू नका. दोन, आपण उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपवाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावा. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपवासात उपवाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपवाशी राहू नये. तीन, उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य करावेत. चार, नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुलतेने दुर्गा माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. पाच, नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस यांचे सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमांचे पालन अवश्य करावे. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. सहा, जर तुमच्या घरात कलशस्थापना अखंड ज्योत असते तर देवीचे जागरण ठेवले जाते, तर त्यामुळे घर कधीही रिकामे सोडू नका. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला कधीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरात घरातील कुठेतरी बाहेर जाऊ नका. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याचे भान ठेवून कुणीतरी एका व्यक्तीने घरी आवश्यक थांबावे. आता दुसरं म्हणजे काळ्या रंगाचे कपडे घालू नका. देवी दुर्गेची पूजा अर्चा करू नका. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला, हिरव्या रंगाचे घाला, निळ्या रंगाचे घाला, पण काळ्या रंगाचे कपडे घालू नका. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रीमध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात.
आठ. उपवास ठेवणाऱ्याने चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसांमध्ये चामड्याच्या बनवलेल्या वस्तूंचा आपण वापर करायचा नसतो, त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यतः टाळावा. या दरम्यान ब्रह्मचर्याचे देखील पालन करावे हे आवश्यक आहे. नऊ. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्यांनी नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळे खावीत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान नऊ दिवसांपर्यंत तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ, भगर भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा फळ, भेंडी, सैद सैंधव मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन आवश्यक करू शकता. दहा. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करावे आणि हे पठण करताना कोणाशीही बोलू नये. असे केल्यास पूजा अर अपूर्ण मानली जाते. मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला आपले मन इतर चर्चांमध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा प्रणाम करा. अकरा. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद, वादविवाद, मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण माता लक्ष्मी स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटते. अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करावा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.